एक गावात दोन तरुण बोके राहत होते. एक होता भुलक्या आणि दुसरा होता झुलक्या. एकमेकांचे पक्के वैरी, सतत भांडत असत. भुलक्या नेहमी झुलक्याला पाण्यात पाहत असे. एकदा अचानक भुलक्यासमोर देव मांजर प्रकट झालं. ते म्हणालं, "हवं ते माग, पण लक्षात ठेव, मागाशील त्याच्या दुप्पट झुलक्याला मिळेल." भुलक्याच्या डोळ्यांसमोर माशांचे ढीग, दुधाचे भांडे, सोन्याची नाणी, मऊ गाद्या तरळल्या. पण त्याच्या डोक्यात एकच विचार आला, झुलक्याला दुप्पट मिळणार. आणि भुलक्याला झुलक्याचं चांगलं काही पाहावलं नाही. ईर्ष्येनं तो म्हणाला, "देवा, माझा एक डोळा निकामी होऊ दे." मांजर देवाने भुलक्याची इच्छा पूर्ण केली. क्षणात त्याचा एक डोळा गेला आणि झुलक्याचे दोन्ही डोळे गेले. मांजर देवाला झुलक्याची दया आली. ते झुलक्यासमोर प्रकट झालं आणि म्हणालं, "हवं ते माग." झुलक्यानं थोडा विचार केला आणि म्हणाला, "देवा, माझा नातू या राज्याचा राजा होताना मला माझ्या डोळ्यांनी पाहायचे आहे." मांजर देवाने त्याची इच्छा पूर्ण केली. त्याची दृष्टी परत आली आणि हळूहळू पुढे झुलक्याचं लग्न झालं, मुलं झाली, नातू झाला आणि त्याचा नातू राजगादीवर बसला. दुसरीकडे भुलक्या ईर्षेच्या अंधारात एकटा भटकत राहिला. आपणही जीवनात काय मागतो त्याला महत्व असतं. दुसऱ्याचं वाटोळं की स्वतःचं स्वच्छ सुख?